पदा उपस्थित कार्यकर्ते, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, ए बाबा, अरे त्यांना ब-, तुम्ही काय रे मध्येच उभे राहता तिकडे साईडला ना, खाली बसा, खाली बसा. ए पत्रकार लोक खाली थोडं, मोबाईलवाले जरा. कोल्हापूर हे खरं म्हणजे आपलं शक्तिपीठ आहे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी देखील कुठलंही शुभकाम असेल, निवडणुका असतील, त्याचा शुभारंभ कोल्हापूरमधून करायचे. आज निवडणुका लोकसभेच्या जवळ येऊन ठेपल्या आहेत. खरं म्हणजे या निवडणुका ज्या आहेत या कोणा एका उमेदवाराच्या नाही, ही लोकसभेची उमे निवडणूक या देशाची निवडणूक आहे. देशाला मागे नेण्याचं काम केलं त्यांना चारी मुंड्या चित करण्याची ही निवडणूक आहे. पन्नास साठ वर्ष ज्यांनी या देशामध्ये जी प्रगती करायला पाहिजे होती ती प्रगती न करता या राज्याला अधोगतीकडे नेण्याचं काम केलं. आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दहा वर्षामध्ये केलेली कामं आपल्या खासदार महोदयांनी काही त्याच्यामधली वा-, या ठिकाणी आपल्या भाषणामधून सांगितली. खरं म्हणजे आपला भारत देश हा देश आज जगभरामध्ये त्याचं नाव रोशन करण्याचं काम, किंबहुना आपल्या देशाला आदराचं स्थान निर्माण करण्याचं काम जगामध्ये मोदी साहेबांनी केलं. आणि म्हणून आज भारत बोलतोय तर जग ऐकतंय, असं कधी पूर्वी होतं? आज मोदीजी ज्या देशात जात आहेत त्यांचं स्वागत होतंय, कोणी बॉस म्हणतो, कोणी गळेभेट करतो, कोणी नम-, वाकून नमस्कार करतो. कधी हे चित्र आपण पाहिले? आज याचं कारण पूर्ण जीवन मोदी साहेबांनी या देशसेवेसाठी समर्पित केलेलं आहे, राष्ट्रसेवेसाठी समर्पित केलेलं आहे. आणि हा देश आर्थिक महासत्ता झाला पाहिजे त्यासाठी अकराव्या क्रमांकावरून अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आणली, आता ती तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा निर्धार मोदीजींनी केला आहे. दीडशे वर्ष ज्या ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलं त्यांना देखील मागं टाकण्याचं काम मोदी साहेबांनी केलं आहे. आज आपण पाहतोय की आपला देश आज महासत्तेकडे चाललाय. कोविडमध्ये देखील पाहिलं, फक्त आपल्या देशातल्याच नागरिकांना नाही तर जगभरातल्या अनेक देशांनी जेव्हा मदत मागितली तेव्हा देखील कोविडमध्ये देखील आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी आपल्या देशाबरोबर अनेक देशांना देखील त्याचा पुरवठा केला. वॅक्सिन असेल, औषधं असतील, याचे सर्व आपण खा साक्षीदार आहोत. आणि म्हणून या देशाचं भवितव्य घडवायचं असेल, या देशाला आणखी पुढं न्यायचं असेल, खरं म्हणजे त्यासाठी त्यांनी केलेली कामं जी आहेत ही लोकांपर्यंत आपल्याला पोचवायची आहेत. आज आपल्या राज्यात देखील मी असेन, Devendra जी आहेत, अजितदादा आहेत, आमचे चंद्रकांत दादा इथं बसले आहेत, मंत्रिमंडळ आहे, हे सर्व या राज्याचा विकास, सर्वांगीण विकास झाला पाहिजे म्हणून आपण झटतो आहोत. आणि म्हणून या राज्यामध्ये डबल इंजिनचं सरकार म्हणून आपण काम करतोय. आज आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी जर पाहिले अडीच वर्ष, तर अडीच वर्ष काय परिस्थिती होती? सगळं ठप्प होतं, सगळं बंद होतं, एक निगेटिव्हिटी होती, काही क-, सगळं जे होतं अहंकारापोटी सगळी कामं बंद करली केली होती. जे Devendra जींच्या काळात जलयुक्त शिवार योजना असेल, मेट्रोची कामं असेल, सुरू झालेली बंद पाडली. आज अनेक योजना पाणी पुरवठ्याच्या बंद बासनात गुंडाळून ठेवल्या. सर्व सण उत्सव सगळे बंद होते, पण आपलं सरकार आल्यानंतर सर्व बंद्या हुकूम आपण उठवले आणि स-, सगळे जनता, महाराष्ट्रातली जनता मोकळा श्वास घेऊ लागली. आपापले सण उत्सव परंपरा या ठिकाणी मोठ्या जोशात जल्लोषात साजरी करू लागली. शेवटी ती आपली परंपरा आहे आणि म्हणून जी कामं बंद केली त्याला चालना देण्याचं काम केलं. या कोल्हापूरमध्ये देखील महापुरात मी आलो होतो स्वतः, आणि या महापुरामध्ये तेव्हा देखील मी मुख्यमंत्री नव्हतो, चंद्रकांत दादा आणि आपण सगळे साक्षीदार आहे तिकडे. त्यावेळेस देखील आपण, मी इथं आरोग्यमंत्री म्हणून देखील माझ्याकडे तेव्हा चार्ज होता, आणि तेव्हा देखील मी पाहिलं की या कोल्हापुरातली जनता जी अतिशय संवेदनशील आहे, एक भावनिक आहे. मी तिकडे कुठं ते शिरोळ चिखलीकडे जात होतो, तिकडे दुसऱ्या माळ्यापर्यंत पाणी भरलं होतं शिरोळमध्ये, आणि तिकडं वरती घरा घरात गेलो, घरात गेलो तर वरती म्हणजे ते बो-, बो-, बोटीनीच जायला लागत होतं चिखलीमध्ये, आणि प्रयाग काय आहे ना तिकडे, प्रयाग.
शिकली तर वरती बघितलं तर ते आपले शेतकरी कुटुंबाला पण मी बघितलं दोघांना, म्हणजे वरती दुसऱ्या माळ्यावर टेरेसवर. मी बोललो हे काय? ते बोलले आमचा परिवार आहे, आमचं कुटुंब आहे. आणि एकीकडे हे कोल्हापूरचं संवेदनशील मन आणि दुसरीकडे आपल्याच वडिलांना टाकून फाईव्ह स्टारमध्ये जाणारे लोक, हे किती फरक आहे बघा. बाळासाहेबांना सोडून गेले होते ना फाईव्ह स्टारमध्ये, काय त्याच्यामध्ये म्हणजे हे सांगण्याचा उद्देश एवढा आहे, जे आम्ही निर्णय जो घेतला आणि तिथं त्या माऊलीने आम्हाला सांगितलं एवढ्या संकटात असताना चहा बनवू का तुमच्यासाठी, हे प्रेम आहे, हे कोल्हापूरकरांचं प्रेम आहे. आणि म्हणून कोल्हापूरमध्ये आल्यानंतर, इथे आल्यानंतर एक वेगळा अनुभव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच आम्ही जे धाडस केलं दीड दोन वर्षापूर्वी, त्याचं कारण एवढंच होतं की हा हे राज्य अधोगतीला चाललं होतं, एक अहंकार निर्माण झाला होता, एक इगो होता, चालू असलेले प्रकल्प बंद करण्याचा प्रयत्न होत होता. आणि म्हणून या राज्याला पुढे न्यायचं असेल तर आपल्याला विकास पाहिजे. आणि म्हणून मोदी साहेबांचं विकासाचं जे स्वप्न आहे ते आम्ही महाराष्ट्रात देखील आपण राबवण्याचं काम केलं. आज अनेक प्रकल्प आपण पाहतोय. मी आपल्याला अगदी अभिमानाने सांगतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळ्यात जास्ती आठ लाख कोटीचे प्रकल्प सुरू आहेत. आज रोजगारासाठी उद्योग आपण आणतोय, रोजगार लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, यासाठी मोठ्या प्रमाणावर परदेशी गुंतवणूक करणारं हे पहिलं राज्य आहे. मागच्या वेळेस जेव्हा Devendra जी होते तेव्हा पुढं होतो, मागच्या अडीच वर्षामध्ये आपल्या सरकारच्या आधी तिसऱ्या नंबरला गेलो, कर्नाटक गुजरात पुढं गेलो आणि आपलं सरकार पुन्हा आणल्यानंतर आज पुन्हा पहिल्या नंबरवर आपलं सरकार आणलं. याचं कारण का? उद्योग येत आहेत, उद्योजकांना तुम्ही सवलती दिल्या पाहिजे, त्यांना परवानग्या ताबडतोब दिल्या पाहिजे, त्यांना रेड कार्पेट दिलं पाहिजे. आता आमच्याकडे आल्यानंतर आम्ही सांगतो तुम्हाला काय अडचणी आहे, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. पूर्वीच्या सरकारमध्ये सगळं विचारून झाल्यानंतर तुम्हाला काय पाहिजे, किती जागा पाहिजे, कसं होणार, काय होणार, नंतर शेवटला सांगायचे आमचं काय, तर आमचं काय बोलल्यावर तो आमचं काय बोलल्यावर तो. आणि म्हणून ही परिस्थिती आम्ही बदलली, ही परिस्थिती बदलली. आज शेतकऱ्यांसाठी देखील मोदीजींनी जे सहा हजार रुपये वर्षाला दिले त्याच्यामध्ये आणखी सहा हजार रुपये आम्ही टाकण्याचा निर्णय घेतला. आज बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला मिळतात. आज एक रुपयामध्ये पीक विमा देण्याचा निर्णय घेणारं हे पहिलं सरकार आहे, पहिलं सरकार आहे. शेतकऱ्यांचा प्रीमियम बत्तीसशे.
साडेतीन हजार का चार हजार कोटी आपण भरतो. आज महिला भगिनी इकडं आहेत, एस टीमध्ये पन्नास टक्के दिले. आता पतिराज सांगता तू बाबा जा बाजार करून ये, अर्ध्या तिकीटमध्ये मी घरी बसतो. पन्नास टक्के म्हणजे विषय छोटा आहे पण मोठं मॅटर करतो. आज बघितलं आपण महिला भगिनींना सक्षमीकरण बचत गटाच्या माध्यमातून आपण डबल सगळं केलं, सी आर पीचे डबल केले. आज लेक लाडकी लखपती योजना केली, शासन आपल्या दारी केलं. काय योजना नव्हत्या पूर्वी? लाभार्थी नव्हते, लाभ नव्हते, होते, परंतु तो लाभार्थी कटकट कटकट चकरा मारून कंटाळून जायचा आणि ते नको रे बाबा करून सोडून द्यायचा. सरकारी काम आणि सहा महिने थांब हा ही आम्ही संकल्पना रद्द बादल केली आणि शासन आपल्या दारी डायरेक्ट थेट लोकांच्या दारा तालुक्यावर ते शासन आपल्या दारी केलं. आज ट्रॅक्टर, पॉवर टिलर, ड्रोन बिन जे काय घराची किल्ली, महिला बचत गटांचं लोन, त्याचे चेक डायरेक्ट तिथेचं वाटप आपण करतो. हे कधीच कुणाला पाहायला मिळालं नव्हतं. मी या ठिकाणी सांगतो, जवळपास लाभार्थी साडेपाच कोटी, शासन आपल्या दारीचे साडेपाच कोटी लाभार्थी आहेत. आज फक्त आपण ज्या लाभार्थ्यांपर्यंत जरी आपला प्रचार केला आपल्या उमेदवारांचा, तर आपल्या महायुतीला ते विजयी केल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचं काम आपण केलेलं आहे. आणि म्हणून आज फक्त आपली कामं आपल्याला पोचवायची आहेत. कार्यकर्त्यांनी खाली मान घालावी लागेल असं राज्यकर्त्यांनी काम, शिक्षणाचा विषय, फीचा विषय होता, तोही आपण निर्णय घेतला आहे. आणि मुलींना पूर्णपणे शंभर टक्के फीमध्ये आपण सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. आज अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत. निर्णयाची जंत्री आपण वाचायला गेलो तर दोन तास पुरणार नाहीत. आज आपण सिंचनाचे प्रकल्प जे मागच्या अडीच वर्षाच्या सरकार महाविकास आघाडीमध्ये चार का पाच घेतले होते, आपण एकशे बावीस प्रकल्पांना मान्यता दिली. सिंचनाचे जवळपास दहा ते पंधरा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. हे शेतकऱ्यांसाठी करतोय आपण. आणि म्हणून या सरकारने केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आज आपण पाहिलं तर अखंड कोट्यावधी लोकांचं राम अयोध्येमध्ये राम मंदिर बांधण्याचं स्वप्न होतं, बाळासाहेबांचं स्वप्न होतं राम मंदिर बांधावं. कुणी बांधलं? मोदी साहेबांनी बांधलं. काही लोक म्हणत होते मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. मोदीजींनी मंदिर पण बांधलं, तारीख पण सांगितली, उद्घाटन पण झालं.
एक माहोल तयार झालेला आहे संपूर्ण देशभरामध्ये. आज तीनशे सत्तर कलम हटवलं, कोण म्हणाल आग लागेल, पेटून जाईल, बॉम्ब फुटतील, काय झालं? आज काश्मीर हा आपला अविभाज्य भाग आहे आणि तो आपण मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित भाईंनी केलं. असे अनेक देशहिताचे निर्णय आपले घेतले आपल्या लोकांनी. आणि म्हणून एकीकडे कट, कमिशन, करप्शन आणि करप्शन फर्स्टवाले, दुसरीकडे नेशन फर्स्टवाले आपले मोदीजी आहेत. आज त्यांच्याकडे झेंडा नाही ना अजेंडा नाही, आपल्याकडे झेंडाही आहे, अजेंडाही आहे, नेताही आहे. तर त्यांच्याकडे एक नेता आहे, प्रधानमंत्री पदाचं नाव, एक माणूस ना त्याचं एक मताने नाव सुचवू शकत नाही. फक्त मोदी द्वेषाने पछाडलेले लोक ज्यांच्या नावाने शिव्या शाप दिले, आरोप केले, परंतु त्या सर्वसामान्य लोकांनी, मतदारांनी मोदीजींना सत्तेमध्ये बसवलं. दोन हजार एकोणीसला पण त्याच्यापेक्षा जास्ती आरोप केले. दोन हजार एकोणीसला तर काय काय बोलले, परंतु जेवढा शिव्या शाप तेवढी जनता मोदीजींच्या साथमध्ये येते. आणि म्हणून दोन हजार एकोणीसला तर विरोधी पक्ष नेता बनण्या इतके पण चाळीस पण खासदार आले नाहीत. आता दोन हजार चोवीसला आपण पाहतोय की पुन्हा एकदा सगळे एकत्र आले होते. आता सगळे एकत्र आलेले एक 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 करून गेला, मग त्यांना माहीत पडलं मोदीजीच पुन्हा प्रधानमंत्री होणार, त्यामुळे कशाला बाबा यांच्यामध्ये आघाडीमध्ये जायचे, कुठली इंडी अलायन्स, ते सगळे एक एक करून सोडून गेले. आता महाराष्ट्रामध्ये पाहतोय आपण की नॅशनल पार्टीची काय गत केलेली आहे, काँग्रेसची काय अवस्था आहे. आणि म्हणून गेले पन्नास साठ वर्ष दोन हजार चौदा पूर्वी सर्वसामान्य माणसाला जातीपातीचं राजकारण न करता गरीब, शोषित, पीडित या सर्व लोकांचा विचार करून मोदीजींनी काम केलंय. आणि म्हणूनच आज लोक म्हणतात फिर एक बार आणि अब की बार का म्हणतात ते याच्यासाठी, कारण आपल्याला ही निवडणूक फक्त एका लोकसभेची नाही, ही निवडणूक पूर्णपणे देशाची आहे. चंद्रपूर आणि रामटेकमध्ये मोदीजी आले होते. ए एवढा एवढी गरमी, एवढा उन्हाळा कडक, आणि त्या कडक उन्हाळ्यामध्ये हजारो हज आणि मोदी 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 करत होते. आता फक्त मोदी घर घर हर घर मोदी नाही तर मन मन मोदी झालेला आहे, सगळ्यांच्या मनामनामध्ये मोदी आहे. आणि म्हणूनच ही निवडणूक आपल्याला या देशसेवेसाठी, देशाच्या विकासासाठी महत्त्वाची आहे. आणि म्हणून तुमचं एक मत, तुम्ही धनुष्यबाणाला, इथं धनुष्यबाण आहे दोन्ही पण, तुमचं धनुष्यबाणाला मत म्हणजे थेट मोदीजींना मत.
तुमचं महायुतीला मत म्हणजे थेट मोदीजींना मत. विनंती करायला आलोय. हे दोन्ही उमेदवार आहेत, या दोन्ही उमेदवारांना आपल्याला विजयी करायचं आहे, प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं आहे. एक एक खासदार आपल्याला महत्त्वाचा आहे, कारण चारशे पार करायचं असेल तर आपल्याला दोन्ही मतदारसंघातून आपले खासदार तिकडे पाठवायला लागतील. आणि म्हणून पुढचं जे काय पुढचे पाच वर्ष आपण मोदीजींचं जे स्वप्न आहे दोन हजार सत्तेचाळीसचा देश कसा असेल हे स्वप्न घेऊन मोदीजी पुढे जात आहेत. आणि म्हणूनच मी आपल्याला विनंती करतो की आपण आता जेवढे दिवस आहेत या दिवसामध्ये आपले सगळे नातेवाईक, पै पाहुणे, मित्रमंडळी यांना एकच सांगायचं की जिकडे आपली युती आहे, महायुती आहे, जिकडे धनुष्यबाण असेल तिकडे धनुष्यबाणाला मतदान करायचं, जिकडे कमळ असेल तिथे कमळाच्या बटनाला बटन बटन दाबून कमळाला मतदान करायचं, जिकडे घड्याळ असेल त्या घड्याळाला मतदान करायचं. आणि आपले मित्रपक्ष जे आहेत या मित्रपक्षांना सोबत घेऊन या महायुतीला विजयी करायचं आहे, एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा मी येईन तेव्हा सविस्तर सगळं बोलेन. आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपलं पंचगंगा, पंचगंगाचं नदीचं प्रदूषण, हे प्रदूषण कमी करण्याचा निर्णय आपण घेतला आहे, त्यासाठी सगळं काम सुरू होईल. त्याचबरोबर महापुरामध्ये आपण येतो, महापुरात दरवेळेला नुकसान होतं, तर महापुरामध्ये देखील दरवर्षी आपल्याला त्रास होऊ नये यासाठी वर्ल्ड बँकेकडून आपण तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा प्रकल्प आपण करतो आहे. आणि म्हणून या कोल्हापूरचे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते आपण सोडू, बाकी छोटे मोठे सगळे प्रश्न सुटत जातील. आताही मी बरेच फोन केले, छोटे मोठे जे प्रश्न आहेत, शेवटी हे सरकार तुमचं आहे, हे सरकार आपलं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माझ्या माता भगिनींचं, तरुणांचं आणि ज्येष्ठांचं सरकार आहे. आणि म्हणून सिनियर सिटीजना देखील आपले ज्येष्ठ आहेत त्यांना देखील वयोश्री योजना आपण लावली, त्यांना एस टीमध्ये प्रवासामध्ये सवलत दिली, त्यांना त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीमध्ये दर वर्षी तीन हजार रुपये काय छोटं मोठं काय त्यांना लागलं तर घ्यायला, कारण आता त्यांनाही कुठं तीर्थयात्रेला जायचं असेल तर त्यांना प-, खिशात पैसे आहेत का नाही बघण्याची आवश्यकता नाही.
आज आपण दीड लाखाची जी काही म-, महात्मा ज्योतिबा फुले योजना होती तिचं पाच लाखापर्यंत वाढवली. आज त्याच्यामध्ये सगळ्या अटी शर्ती आपण काढून टाकल्या. साडेबारा कोटी जनतेला सगळ्यांना ती पाच लाखापर्यंतचे उपचार मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. हे जेवढे निर्णय, ज्या योजना आहेत, या जरी आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या तर मला वाटतं विरोधकांना पळताभुई थोडी होईल. आणि म्हणून आज मी पाहिलं, खूप लोक मला भेटले, खूप लोक भेटले मला, ब-, सगळे कोल्हापूरचे, हातकणंगलेचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे भेटल्यानंतर त्यांच्यामध्ये एक जोश पाहायला मिळाला. फक्त एकजूट महत्त्वाची आहे आणि एक दिलाने काम केलं तर मला वाटतं समोरच्या दोन्ही उम-, पक्षाचे डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची निवडणूक आहे. परंतु आपल्याला फाजील आत्मविश्वास पाहिजे, पण गाफील राहू नका. एक एक मत आपल्याला महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपल्याला एवढीच विनंती आहे, ही निवडणूक ही देशाच्या विकासाची आहे, ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे आणि ही निवडणूक मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्याची आहे. त्यामुळे आपण जागरूकपणे महायुतीला विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आभार प्रदर्शन करतील.